तर बघा साडी आता मी वेअर केलेली आहे. लुक बघा साडीचा, किती सॉफ्ट साडी आहे बघा, एकदम परफेक्ट बसणार आहे. बघा हा पण कलर खूप सुंदर वाटतोय ना.
तर आता ना घरातला राईस संपलेला आहे. Wada Kolam आम्ही राईस घेतो. खूप जण सांगतात का कोणता आहे कोणता. आता मी तुम्हाला बॅग दाखवणार आहे प्रॉपर. ती आपली किती किलोची कोण आहे?
हा, 26 किलोची कोण आहे.
26 किलो. आणि भाव काय आहे?
भूक लागली मँगोला, भूक लागली, तुझी भूक लागली.
फॉर्म्युला. आता धडपड होईल यांची दोघांची. बघा आला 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 मँगो मँगो.
मी इंजेक्शननी भरवायचो, पण कसं ना आता लिची मोठे झाले.
आता मोठे झालेत ना, तर त्याच्यामुळे नाही जमत त्यांना.
आणि
तर हे बघा स्नेहा इथे काय बनवते आज.
तांदळाची खीर बनवते,
आणि हे बघा इथे फायनली पनीर पण झालेलं आहे.
कुकरवाला पनीर बनवा, एकदम टेस्टी बनते. हा
आता नैवेद्य वगैरे दाखवलेलं आहे आणि आता आम्ही जेवायला बसलोत. बघा किती सुंदर डिश अशी वाटते ना. नमस्कार सर्वांना. तर आज ना आपण ब्लॉग अपलोड करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप दिवसानंतर. म्हणजे आज आहे रविवार.
हो, कम
आज तुम्हाला एक ब्लॉग बघायला भेटला असेल आपल्या यूट्यूब चॅनलवरती APMC मार्केटचा. पण तो खूप जुना होता, खूप जुना म्हणजे अगोदर.
रक्षाबंधनच्या अगोदर शूट केलेला होता.
पण आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती आता 2 दिवस अगोदरच तो अपलोड केलेला, पण पब्लिक करायचंच आम्ही विसरलो होतो.
हो, आणि तुम्ही असा विचार कराल की इतके दिवस का व्हिडिओ आले नाही आणि का नाही आम्ही रेग्युलर अपडेट करतोय. तर काय झालं माहिती आहे का, आपला जो लिचू आणि मँगो आहे तर त्याच्यातला मँगो जो आहे तो आजारी पडलाय.
हा
तर आजारी पडून आता तिसरा दिवस आहे आज.
हा, आज तिसरा दिवस आहे.
तर तिसरा दिवस म्हणजे काय, चौथा दिवस पण पकडू शकतो, कारण एक रात्रपासून तो भरपूर आजारी होता. म्हणजे पडले पडले तो हे होत होता, काय होतं, बसले बसले पडत होता, चक्कर येत होते त्याला, तोल जात होता त्याचा एक प्रकारे.
बसले म्हणजे काय करायचं माहिती आहे का, तो बसला ना का डायरेक्टली असं म्हणजे चक्कर येऊन तोल जायचा त्याचा. म्हणजे आणि त्याला ना भरपूर लूज मोशन झाला होता.
हा
लूज मोशन.
हो, ब्लड सोबत होत होता. तर आम्ही खूप घाबरलेलो. आम्हाला वाटलं काय माहित की खूप जास्त सिरियस होणार आहे हे मॅटर, असं खूप घाबरलेलो आम्ही.
हा
आणि दुसऱ्या दिवशी आम्ही त्याला वेटकडे घेऊन गेलो. वेटनी त्याला मस्त औषध वगैरे दिले प्रॉपर.
हा.
आता त्याचे डाईट फॉलो करतोय आम्ही, त्याला प्रॉपर केअर करतो, आयसोलेट केलेलं आहे दोघांना पण.
तर आम्ही ना ह्याच्यामध्ये ना भरपूर बिझी होतो.
हो
बिझी होण्याच्या कारण मुलांना आम्हाला माहीत पण नाही आपला यूट्यूब चॅनल आहे आणि आपण यूट्यूबवरती व्हिडिओ पण नाही शूट केला.
हो, कारण आम्ही थोडंसं कसं आता आपण कसं आहे ते काय त्यांचा पेन सांगू नाही शकत, पण मला दोघांना आम्हाला खूप वाईट वाटत होता.
हा
आम्ही 2-2 मिनिटामध्ये त्याला बघत होतो, तो नुसता जम्प करत होता. छोटासा क्लिप आम्ही शेअर करणार, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की जर तुमच्याकडे बर्ड असतील, असं काही करत असतील, तर त्यांना लगेच तुम्ही वेटकडे घेऊन जायला पाहिजे.
हा.
कारण त्यांना कसं वेट तुम्हाला औषध देणार, आपल्याला काहीच कळत नाही की त्यांना काय होते काय नाही.
बरोबर.
जर त्यांच्या पॉटीमध्ये तुम्हाला काही चेंजेस दिसतात तर लगेच तुम्ही डॉक्टरकडे घेऊन जायचा.
वेट म्हणजे डॉक्टर.
वेट म्हणजे त्यांचे डॉक्टर, पक्ष्यांचे बोला, प्राण्यांचे डॉक्टर.
हा, पक्ष्यांचे प्राण्यांचे बोला डॉक्टर, त्यांच्याकडे घेऊन जायला लागेल तुम्हाला.
हो हा, तर तो खूप आजारी होता. आत्ता आज सकाळपासून तो थोडा स्टेबल इम्प्रूव्ह झाला त्याच्या हेल्थमध्ये.
म्हणजे स्टेबल होत चाललंय. हा
तर थोडा तरी पण आम्ही आयसोलेट केला, म्हणजे त्यांना बास्केटमध्ये ठेवलेला आहे, त्यांना खायला देतो आणि बास्केटमध्ये टाकतो, म्हणजे रेस्ट करतात.
हा. आणि कसं आहे आता 4-5 दिवस झाले पाऊस भरपूर पडतोय, वातावरण एकदम थंडगार झालंय.
हो,
क्लायमेट, या क्लायमेटचं कसं आहे माहिती आहे का, माणसं पण आजारी पडतात, तर ऑब्व्हियसली ते पक्षी आहेत बरोबर ना, तर ते पण आजारी पडणार.
पक्षी आहे. आणि मेन कसं ते सांगू नाही शकत आपल्याला, आपण तोंडातून बोलू शकतो की आपल्याला हे प्रॉब्लेम आहे ते, पण त्यांचा आपल्याला समजायला लागते, कारण आता ते लहानपणापासून आहेत.
पण ते नाही.
जसं त्यांनी पॉटी केली तेव्हा आम्ही लगेच त्याला बोलतात ना ऑब्झर्व केला आणि दुसऱ्या दिवशी डॉक्टरकडे घेऊन गेलो की बाबा असा असा प्रॉब्लेम आहे, तर लगेच औषधं दिल्यामुळे तो चांगला झाला. नाही तर माहिती आहे कसं असतं पक्षीमध्ये ना, असं काहीतरी झालं ना, व्हायरल इन्फेक्शन बोला, बॅक्टेरिया झाले पोटात, काय कधी कधी ना किडे लागतात, माइट्स बोलतात, ते पण होऊ शकतात. त्याच्यामुळे ते ना मग आजारामुळे ते मरून जातात.
हा,
मी माझ्या लहानपणी बघितलेलं आहे म्हणून मी खूप घाबरते.
तुझ्याजवळ कोणता पॅरेट होता?
सोनू पॅरेट, आपला इंडियन पॅरेट होता रिंग नेकवाला, पण तो पण खूप 6 वर्ष काहीतरी होता माझ्याकडे.
सोनू, इंडियन पॅरेट होता. हा.
असंच गणपतीचाच टाइम येत होता, मला ते ना रिमाइंड होत होता की तो असंच चक्कर येऊन पडत होता. पण त्या टायमिंगला कसं मी लहान होते, मला काय माहित की डॉक्टर पण असतात पक्ष्यांचे पण, तर घेऊन गेलो असतो. असं काहीच केलं नाही उपचार, मग तो मरून गेला. तर तो मला रिमाइंड होत होता म्हणून याला भरपूर चांगली केअर करायची आहे, खायला प्रॉपर द्यायचे, मेडिसिन्स द्यायचे, तर आज तो बरा झालाय.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला साड्यांचा नवीन कलेक्शन बघायला भेटणार आहे, तो पण खूप डिमांडिंग साडी आहे ना.
हो हो, जेव्हा आपण फर्स्ट टाइम फक्त 2च साड्या आणलेल्या, जेव्हा साड्या आणलेल्या भरपूर सारे, लगेच गेल्यानंतर इतके सारे ताईंनी मेसेज केलेलं की आम्हाला तीच साडी हवी आहे. त्याच्यानंतर आम्ही येणार येणार येणार, फायनली आज आलेली आहे साडी.
खूप दिवसानंतर बोल म्हणजे एक महिन्यानंतर हा स्टॉक आलेला आहे परत.
हो हो बरोबर.
तर आता ना तुम्हाला आम्ही ना कलेक्शन दाखवण्याच्या अगोदर तुम्हाला लिचू आणि मँगोला आम्ही कसे ठेवले ते एकदा दाखवतो. तर लिचू आणि मँगोला आतमध्ये ठेवलेले आहे. सानू इथे अभ्यास करते कारण तिची आता परीक्षा चालू होणार आहे.
हो हा दाखव.
चल दाखव नाही बघा, हा बॉक्स आहे, याच्यामध्ये ठेवलेत त्यांना.
एक लाईट आपण थोडी ऑफ कमी केली आहे, कारण कसं त्यांना थोडं डार्क पाहिजे.
हा हे बघा,
बघ कसे शांत. लिचू, मँगो बेबी.
हा मँगो आहे.
आता मँगो आहे, थोडा तो इम्प्रूव्ह झालाय म्हणून तो आला, नाही तर येत पण नव्हता, नुसता म्हणजे बॉडी शेक होत होती त्याची.
हा, तर यांना असं आम्ही आतमध्ये ठेवलेत आणि लिचू बघा आतमध्ये. चल ठेव जा, झोप.
चल झोप, नंतर काढेल आपण, हा? खायला काढेल.
हा
चला. ए काय झालं, काय झालं, काय झालं? नको नको नको, हा बघ ती पण आली.
ठेव, नाही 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 काढू नको. ही लिची आली. हा चला.
चल झोपा झोपा, नंतर काढते. बघ किती शांत बसले बघा आतमध्ये ठेवल्यावरती. चल
हा, नाहीतर तुम्ही एक नोटीस केलं असणार, आपण पहिले जेवढे पण ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केलेत एवढा आवाज यायचा यांचा लिचू मँगोचा मध्ये मध्ये, पण आता तुम्ही बघितलं आम्ही एवढं बोललो पण थोडासा पण आवाज नाही. तर आता तुम्ही सर्वांनी बघितलं असणार लिचू आणि मँगोला आम्ही कसं ठेवलेलं आहे. तर अजून आम्हाला तसंच 2 दिवस ठेवायचं आहे, जोपर्यंत ते आपल्याला एकदा ते ऍक्टिव्ह झाले ना का लगेच समजणार.
ते कळते ना आपले लहान मुलं कसं घरात खेळतात, मस्ती करतात, तेवढा प्रॉपरली ऍक्टिव्ह झाले ना की आपण मग असं फ्री सोडू त्यांना.
हा हा
तर व्हिडिओ स्टार्ट करायच्या अगोदर म्हणजे साडीचं कलेक्शन दाखवायच्या अगोदर आपण जेव्हा ते सुरतवरून फॅन्सी साड्या घेऊन आलो ते कलेक्शन एकदा तुम्हाला दाखवते. 3च साड्या आलेल्या आहेत त्याच्यातून फॅन्सी मधल्या. तर मी तुम्हाला कलर दाखवते. ॲक्च्युली कसं असतं ना, आपण कलर आहे ना थोडासा वेगळा कलर दाखवला ना की लगेच मग इन्क्वायरी करत नाही तुम्ही लोकं.
हा,
आता तुम्हाला हा एक कलर दाखवते, मरून टाईप कलर आहे, खूप सुंदर.
फॅन्सी साडी आहे,
हा याच्यातला मी पण एक ब्लू कलर घेतलेला आहे. अजून वेअर नाही केली ती साडी मी, थोडा ब्लाऊजचा चेंजेस केला आपण, कारण ते थोडंसं लूज वगैरे फिटिंग बरोबर नव्हती झाली. पण हा ही साडीचं तुम्ही फॅब्रिक बघा, फॅन्सी सिल्क अशी साडी आहे, खूप सुंदर. आणि जे तुम्ही इथे डायमंड आणि हे बघताय, कट वर्क बोलतात त्याला, कट डायमंड, हा कट स्टोन, किती सुंदर आहे बघा ना.
स्टोन कटवर्क. अच्छा अच्छा,
पूर्ण साडीमध्ये तुम्हाला असं बघायला मिळतंय.
इथे पण आहेत ना.
हो, पूर्ण पूर्ण साडीच्या बॉर्डरमध्ये आहे.
ओके,
ब्लाऊज बघा,
हा ब्लाऊज.
पूर्ण कट डायमंडचा वर्क आहे पूर्ण ब्लाऊजमध्ये आणि पूर्ण साडी इतकी सॉफ्ट आहे, इतकं सुंदर असं तुम्हाला इतकं कम्फर्टेबल फील होणार आहे.
ओके,
ॲक्च्युली हे जे साडी ना फॅन्सीवाली खूप सुंदर आहे. आता रक्षाबंधनमध्ये पण मी वेअर केलेली, थोडीफार 19-20चा फरक आहे बस ना, कारण त्याचा डायमंडचा लुक अलग आहे आणि याचा आणि कलर लाईट आणि डार्क झालेला आहे, पण हे साड्या खूप सुंदर आहेत.
हा हा
आणि याची जी हे आहे ना फिनिशिंग, साडीचं जे फॅब्रिक आहे बघ, इतकं सॉफ्ट आहे ना, खूप सुंदर अशी साडी आहे.
हा,
तर तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
ही वेअर केली ना तर एकदम असं 2 in 1 colour कसं तसं दिसणार ना, 2 शेडमध्ये.
सुंदर. हो, टू शेडमध्ये, बरोबर. हो, डबल शेड ड्युअल शेड तसा कलर आहे.
हा तसा कलर आहे.
हो,
आणि याच्यामध्ये आणखीन दुसरा आता आपल्याजवळ कोणकोणते कलर आहेत दोन?
कलर मी तर हा बघा वाईन कलर आहे, पण हे डबल 2 इन शेड आहे म्हणून तो थोडासा ब्लॅक वाटेल तुम्हाला.
हा बघा, हा बघा मेहंदी कलर.
बघा किती सुंदर दिसते.
वा किती सुंदर वाटते बघा. डिझाईन सेम, ब्लाऊज पण पीस सेम असणार याच्यावरती.
हो हो.
तर आता जो आपण तुमच्यासाठी कलेक्शन घेऊन आलोय तो दाखवूया.
तर हे बघा, हे जे साड्या आहेत, खूप सारे ताईंनी आपल्याला मेसेज केलेला आहे की कधी घेऊन येणार आहे तुम्ही परत, कारण कसं आहे आपण दोनच साड्या घेऊन आलेलो, त्यासाठी खूप सारे मेसेज होते.
हो,
तर आम्हाला पण असं वाटलं की आपण घेऊन येऊया, ज्यांना हवे असते ते घेते. तर एक त्यांनी ऑलरेडी 8 बुकिंग केले याच्यातून, पण जे बाकी राहिलेले आहेत तुम्ही जर पटकन मेसेज करताय, व्हिडिओ पडल्यावरती लगेच तुम्हाला मेसेज करायचा आहे, लगेच बुकिंग करून घ्यायची आहे.
जर हवे असतील तर.
तर हो बरोबर. आणि आता एक ना मी वेअर पण केलेली आहे याच्यातली पर्पलवाली, ॲक्च्युली मी माझ्यासाठी घेतलेली आहे. तुम्ही स्क्रीनवरती आता तुम्ही बघा साईडला की कशी दिसते.
हा,
मी ब्लाऊज वगैरे परफेक्ट वेअर करून दाखवलेला आहे, ते बघून घ्या.
पण ब्लाऊज पीस तो नाही.
हा तो सेम नाही आहे. आता याच्यातला मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते, एक आयडिया यावी म्हणून ते मी वेअर केलेलं पर्पल, कारण पर्पलच ब्लाऊज आहे याचा.
ओके, तर साडी बघून घ्या पहिले.
बघा खड्डी जॉर्जेट साडी आहे.
ओके, खड्डी जॉर्जेट साडी,
हो, पूर्ण तुम्हाला याचा वर्क मिळणार आहे बघा, जरीचा पूर्ण बुटे आहे की छोटेवाले बारीक, आणि बॉर्डरवरती पण पूर्ण तुम्ही बघाल ना तर पूर्ण जरी आहे.
जरीचा, छोटे छोटे असे बुटे.
बघा मागून पण तुम्ही बघून घ्या, किती सुंदर
जरीचा काम आहे बघा पूर्ण, असं काही प्रिंट वगैरे नाही.
जरीचं काम. हो, काहीच नाहीये. आणि
आणि बघा याचा जो फॅब्रिक आहे ना बघा, एवढा सॉफ्ट आहे ना बघा, तुम्हाला एक अंदाजा पण येत असेल बघा.
यालाच खड्डी जॉर्जेट बोलतात. खड्डी जॉर्जेट म्हणजे बनारसमधला सर्वात फेमस फॅब्रिक, कारण इतके सॉफ्ट फॅब्रिक असतात ना, कारण कसं UP MP या साईडला ना खूप ऊन असतं, म्हणजे खूप गरम पडतं, त्यासाठी ना खूप सॉफ्ट असे साड्या वेअर करतात ते लोक, प्रेफर करतात.
बनारसमधला. हा, गरम पडते बरोबर.
आपल्या मुंबईमध्ये आपण पाहिजे तसे कपडे एकदम कडकवाला कसेही कपडा वेअर करतो, पण तिथे स्पेशली असे खड्डी जॉर्जेटचे जे कपडे असतात तेच वेअर करतात आणि एकदम सॉफ्ट असतात. लग्न बिग्न कार्यात आपण वेअर करून एकदम कम्फर्टेबल वाटणार आहे बघा. रनिंग ब्लाऊज आहे आणि लेस दिली आहे, बॉर्डर दिली आहे गोल्डन वाली जरीची आणि लेस सोबत स्लीव्स वरती येते.
हा ब्लाऊज पीस.
तर खूप सुंदर असं लुक येणार, कारण साडी पूर्ण हेवी आहे, ब्लाऊज एकदम सिम्पल दिलेला आहे.
अच्छा, तर याच्यामध्ये रेड कलर सुद्धा एक आहे, कारण लास्ट टाइम आम्ही हा पण कलर आणलेला, पटकन सेल झाले.
मस्त. ऍक्च्युली जे न्यू ब्राईड असतात ना त्यांच्यासाठी एकदम परफेक्ट साडी आहे ही. बघा ना किती सुंदर.
वाव, किती सुंदर दिसते बघा.
हे माहिती आहे ना, बॉलिवूड इन्स्पायर आपण बोलू शकतो. बॉलिवूडमध्ये जे नवीन नवीन लग्न करतात ना, आफ्टर लग्न असं रिसेप्शन वगैरे मध्ये वेअर करतात बघा.
हो हो बरोबर. हा हा, सेम डिझाईन सेम फॅब्रिक, खड्डी जॉर्जेट ना, हे बघा.
अँकल बघा, खड्डी जॉर्जेट. हो बघा किती सुंदर वाटते. ॲक्च्युली रेडवाला खूप सुंदर कलर वाटतंय, पण हे काय बोलले माझ्याकडे ऑलरेडी आता रेड आत्ताच घेतली मी, म्हणून तू पर्पल घे. पर्पल पण ऑलरेडी आहेत, पण रेड कसं आहे मला असं जास्त आवडत नाही पर्सनली कलर, पण जे ब्राईट असेल ना त्यांच्यासाठी खूप बेस्ट आहे.
हा
बघा ना मस्त कपडा तर इतका सुंदर आहे ना की काय सांगू.
किती सुंदर बघा.
आणि याचा ब्लाऊज पीस पण बघा एकदम प्लेन,
तर हे बघा याचा ना ब्लाऊज पीस बघताय तुम्ही, बॉर्डर कशी आहे याची दाखव ब्लाऊज पीसची.
सेम जसं आता आपण बघितलं पर्पलचं सेम बघा. या स्लीव्सवरती येणार आहे तुम्हाला लेस आणि पुन्हा जरीचा जो गोल्डन वर्क येतो.
हो
तर साडी तुम्हाला ऑल ओव्हर लुक मी दाखवायला मला आवडेल, कारण बघा कसं आहे ना, जेव्हा तुम्ही स्क्रीनवरती बघताय ना तेव्हा तुम्हाला कळते की कशी साडीचा लुक आहे. बघा बघा हा पण कलर खूप सुंदर वाटतोय ना, किती सुंदर वाटतंय बघा.
हा खूप छान आणि एवढा स्मूथ वाटतंय ना म्हणजे स्नेहा.
आणि जो बॉर्डर बघा, दोन्ही साड्याचा बॉर्डर बघा किती सुंदर उठून वाटतंय. ॲक्च्युली सिल्वरपेक्षा ना गोल्डन वाला बॉर्डर खूप सुंदर वाटतो.
हा हो
बघा एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, इझिली तुम्ही कुठेही कॅरी करू शकता, कुठेही म्हणजे कुठेही. असा एकदम चांगला फंक्शन बोला तुम्ही अटेंड करता, लग्न अटेंड करता, तिथे तुम्ही वेअर करू शकता. इव्हन आता गणपती बाप्पा येत आहेत, गणपती बाप्पाचं आगमन करायला पण तुम्ही वेअर केलं ना, सगळ्यांची नजरे तुमच्यावरती असणार की किती सुंदर साडी आहे बघा ना, किती सुंदर आहे.
बरोबर. हा आणि
विचारतील सगळे की कुठून घेतली म्हणून.
आणि हे छोटे छोटे टिपके त्याला काय बोलतात, एकदम भारी वाटतात ना बुटे हे, म्हणजे एकदम ते फॅन्सी लुक वाटते एकदम.
बुटे बोलतात, बुटे. हो, त्याच्यामुळे ते फॅन्सी लुक वाटते,
आणि कसं म्हणजे आकर्षित हे करते ना, त्यात अट्रॅक्ट करते बघा.
अट्रॅक्ट करते. हो बघा ना बुटे, आणि त्याच्यामुळे साडी एकदम ना हेवी वाटते, लुक रिच म्हणजे रिच लुक येतोय. आणि एकदम हेवी कसं जे बॉलिवूडचे स्टार्स असतात, आता तुम्ही बघितलं तर खूप सारे रिसेप्शनमध्ये ते असं साडी वेअर केली. ॲक्च्युली मला वाटतं ना अनुष्का शर्मा तिने पण वेअर केलेली, दीपिका पदुकोणे पण अशीच थोडीफार साडी होती, पण अशीच होती लुक वाईज, तर म्हणून या साड्या खूप चालतात.
हा तर फायनली जो आम्ही कलेक्शन आणला होता, डिमांडिंग होता हा कलेक्शन. ह्या दोन साड्या, या दोन साड्यांसाठी आम्हाला खूप जणांनी विचारलं होतं, खूप जणांनी मेसेज केले होते कधी येतील कधी येतील. तर फायनली आम्ही लिमिटेडच स्टॉक आणलेला आहे. एका ताईने 8 ऑर्डर केलेत गणपतीसाठी, म्हणून आम्ही विचार केला की चला त्याच्यामध्ये आणखीन 15-16 करूया आपण.
हो, एक्स्ट्रा
तर आणलेले आहेत, कमीच स्टॉक आहे कारण 8 ऑलरेडी सेल झालेले आहेत. तर ज्याला कोणाला हवं असेल तर पटापट मेसेज करा आणि साडी घेऊन टाका.
घेऊन टाका. हो, आणि आपला मसाला सुद्धा नवीन रेडी केला आम्ही स्टॉकमध्ये, खूप सुंदर असा टेस्टी मसाला आपला नेहमीप्रमाणे झालेला आहे. खूप सारे ऑर्डर पण आलेले आहेत आणि तुम्ही पण ऑर्डर करू शकता.
तर आता ना आम्ही तुम्हाला रेसिपी दाखवणार आहोत, पण रेसिपी दाखवण्याच्या अगोदर एक दादा आहे बेलापूरवरनं मसाला घेण्यासाठी आले आहे तिथे आपला डेल्टा टॉवर जवळ.
मसाला घेण्यासाठी आले.
तर त्या दादाला आपण मसाला देऊया, मग नंतर तुम्हाला सांगतो पण मेसेज करून काय काय हवं आहे ते.
चालेल चालेल.
ओके, काय बोलता दादा, कसे आहेत?
ही तिसरी वेळ तुमच्याकडं.
हो, तिसरी वेल झाली ना. हा माईक पण पकडा. किती तिसरी वेल म्हणजे कधीपासून तुम्ही आपल्याकडनं मसाला घेताय?
तिसरी वेळ. जानेवारी पासून.
जानेवारीपासून. ओके, तर दादाने 3 किलो मसाला आपल्याला सांगितला आहे, तर मसाला देऊया सर्वात पहिले. इथे रिक्षा लावली मी, लक्ष्मी माझी.
तर हा तुमचा 3 किलो मसाला आणि thank you so much. आणि मसाल्याबद्दल काय बोलणार?
नाही, चव जी पहिल्या वेळेला घेतली तीच अजून सुद्धा आहे.
आहे ना चव?
हो, सेम. कारण हां, सेम सेम, कारण मी सासरी पहिल्यांदा पाठवला ना, तेच आता माझ्याकडून कंटिन्यू घेतात, बोला तोच आम्हाला मसाला पाहिजे.
जसं आम्ही बोलतो तसं आहे ना पण? अच्छा. आणि जसं आम्ही मसाल्यामध्ये सांगतो का दुसरे मसाला टाकायची गरजच नाही, तसं आहे ना?
हो, सेम तसंच, म्हणजे दुसरा कुठला मसाला टाकायची गरजच नाही वाटत.
वाटतंय ना, म्हणजे जसं आम्ही बोलू तसंच ना?
नाही, एकदम बेस्ट बेस्ट.
आवडला ना मसाला?
आवडला आणि नॉनव्हेजसाठी तर एकदम उत्तम आहे.
Thank you, thank you so much. आणि मित्रांनो, जर तुम्हाला मसाला हवा असेल तर बघा आता दादा कसा बेलापूरवरनं डायरेक्टली इथे आलाय.
हो.
जर तुम्ही पण इथे जवळपास एरियामध्ये राहत असणार ना, एक दिवस अगोदर मला कॉन्टॅक्ट करा का मी उलवेमध्ये येणार आहे मसाला घेण्यासाठी. मग जसं आता मी दादाला कसं भेटलो तसंच तुम्हाला सुद्धा भेटू शकतोय आणि मसाला देऊ शकतोय एकदम इझिली. तर thank you so much दादा, तुम्ही एक वर्ष झाला आमच्याकडनं मसाला घेतला आणि तुम्हाला आवडला आणि त्याचा आम्हाला फीडबॅकसुद्धा दिला आहे.
हो.
तर आता ना घरातला राईस संपलेला आहे. Wada Kolam आम्ही राईस घेतो. खूप जण सांगतात का कोणता आहे कोणता. आता मी तुम्हाला बॅग दाखवणार आहे प्रॉपर. 2 टाईपचे मी राईस घेतो Wada Kolam. हा आपला नेहमीचा दुकान. कैसे आहे, कैसे आहे?
बस बस, ठीक है सर जी, और कैसे हो?
ठीक है ना? अपना Wada Kolam rice दे दो. 2 टाइप का ना रहता है, एक काऊ का मैं लेता हूँ और एक जो.
अभी 1 किलो जॉकर करके एक नंबर सुपर क्वालिटी माल आया है.
हाँ
काऊ का थोड़ा बराबर नहीं है तो अभी जॉकर का एकदम मस्त माल आया है. अभी आपको 1 किलो सैंपल भी दिया था तो आपने बोला बहुत अच्छा है वो.
हाँ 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 हाँ, लेकिन बीच बीच में दिया था तुम लोगों ने ना मुझे जोकर वाला, लेकिन अच्छा लगता है वो, दोनों ही मैं लेता हूँ ना Wada Kolam में.
हाँ, वो भी अच्छा अच्छा. नहीं नहीं, दोनों दोनों लेते हैं, मस्त है एकदम.
तर आता ना म्हणजे एक काऊचा घेतो Wada Kolam rice आणि जोकरचा आता घेऊन चाललोय. ते तुम्हाला आता मी प्रॉपर बॅग दाखवतो जेणेकरून तुम्ही पण घेऊ शकता. आणि जर उलवेमध्ये जर राहताय ना, या दादाला तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. होम डिलिव्हरी पण देता ना ते?
हो, होम डिलिव्हरी पर.
तसं मला पण होम डिलिव्हरी देतात, पण मी कसं रिक्षा घेऊन येतो तर कशाला उगाच त्रास, तर मी रिक्षामध्ये टाकून घेतो.
हाँ.
कधी कधी अर्जंट असला तर मग यांना सांगतो, फोन करतो, मग घेऊन येतात. दाखव Wada Kolam
हा, Wada Kolam आपला हे जॉकर आहे ना, एकदम मस्त क्वालिटी, एकदम Super quality.
जोकर. अच्छा अच्छा, हे बघा.
आता किती एक हप्त्याने 50 50 कट्टे खपते. एक गिऱ्हाईकला 1 किलो दिले ना, मग लगेच घ्यायला येते.
अच्छा, हां, ओके.
त्याला सांगते एकदा एकदम मस्त वाटतं त्याला.
जर उलवेमध्ये असणार ना तर या दादाला नक्की कॉन्टॅक्ट कर. तुझा एकदा कॉन्टॅक्ट नंबर बोल. हां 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 92.
8433693692, New Mahalakshmi super market, sector 19.
okay, Sector 19.
19.
आपला लँडमार्क काय?
मेट्रो मेडिकल सांगा 19ला, मेट्रो मेडिकल समोरच.
मेट्रो मेडिकल. अच्छा, कसं आहे माहिती आहे का, हा प्रमोशन व्हिडिओ नाही, नाहीतर तुम्हाला वाटेल का प्रमोशन व्हिडिओ आहे. एक टाईम होता आपल्याला उधार सामान पाहिजे असतं, म्हणजे एक टाईम असा होता ना का खायचे वांदे होते, तेव्हा दादाने आपल्याला भरपूर सपोर्ट केलेला आहे. तेव्हापासून ते आत्तापर्यंत आता मी डीमार्टमध्ये सगळीकडे जाऊन आम्ही सामान घेऊ शकतो. पण कसं आहे माहिती आहे का, आपल्याला जेव्हा गरिबीमध्ये ज्याने आपल्याला मदत केली असेल ना त्याला कधीच विसरायचं नाही. दादाने आपल्याला तेव्हाच उधार दिला. विचार करा, 2017 पासून ना, अजूनपर्यंत मी त्याच्याशी कॉन्टॅक्टमध्ये घ्यायला का मी दुसरी इथं पण घेऊ शकतोय, तर अजूनपर्यंत मी त्याच्याजवळच घेते.
17%. हाँ.
मला जे काही सामान घ्यायचं असेल घरातला, कधी कधी थोडं थोडं डीमार्टमधनं घेतो तुम्हाला ते दाखवण्यासाठी, बाकी काही राशन असेल तर सगळं याच्याकडनंच घेतोय. तर तुम्ही पण उलवेमध्ये राहत असणार ना तर नक्की दादाशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला होम डिलिव्हरी जे काही सामान पाहिजे ना ते सर्व घरातला किचन विचनमधला सर्व सामान मिळून जाईल. तर ही आपली किती किलोची कोण आहे?
हा, 26 किलोची कोण आहे.
26 किलो. आणि भाव काय आहे?
भाव असं तर 80 विकते, तुम्हाला 75 रुपये लावताय.
80 विकते, 75 रुपयाला देणार.
75 रुपये लावताय एकदम.
आता खूप जण असे पण कमेंट करतील, अरे डीमार्टला याच्यापेक्षा स्वस्त आहे. मला त्याच्याने काही फरक नाही पडत, 1-2 रुपयांनी मला काहीच नाही फरक पडत. मला ज्या माणसाने गरिबीमध्ये हेल्प केली ना, हा मला इम्पॉर्टंट वाटते आणि मी त्याच्याकडनंच शेवटपर्यंत सामान घेणार. आता मी घरी आलोय, हा बघा जोकर, आणि इथे बघताय तुम्ही लिचू आणि मँगो. पूजा पण झाली. जय श्री महाकाल.
घे, कचरा करा, घे मटर खाऊ.
मटर मटर लिचू मँगो. आता मँगो ऍक्टिव्ह झाला ना,
नाही तर झोपत होतो, कंटिन्यू झोपत.
एवढा टेन्शन स्नेहाने घेतलेला.
हो ना, मग
बघतात फेमकर बघतात बाबांचे.
लाईट आहे ना.
हा भूक लागले, हा mango step up, very good. ये चले स्टेप अप.
चला बस मँगो, चला.
हा आले बघा. हा फॉर्म्युला आहे.
पहिले ना आम्ही इंजेक्शननी भरवायचो, पण कसं ना आता लिची मोठे झाले आणि ते आता का देतो, कारण मँगोची तब्येत खराब झाली ना, त्याच्यात आपण थोडंसं औषध ॲड करतोय, कारण तसं पित नाही तो.
आता मोठे झालेत ना तर त्याच्यामुळे नाही जमत त्यांना इंजेक्शन. हा,
थोडं हळूहळू पितो कारण गरम आहे. घे, नॉर्मल आहे, नॉर्मल.
आणि जर थंड करून दिला ना तर पित नाही ते अजिबात. थोडा नॉर्मल गरम लागतो त्यांना हा फॉर्म्युला.
हां, एकदम कोमट कसं बोलतो आपण पाणी तसं
हा उमट उमट
कोमट ना.
उमट. तर बघा झाला यांचा आता फॉर्म्युला पिऊन, आता यांची झोपाची वेळ झाली.
आता बघा बास्केटमध्ये टाकायला सांगतात. हा, साफ करू दे.
हा कारण त्यांना माहिती आहे. बघा चोच बघा कशी साफ करतो.
ए पूर्ण घाण केला,
त्याच्यामध्ये हे केलं का?
क्लीन करते आता.
हा तर हे बघा स्नेहा इथे काय बनवते आज?
तांदळाची खीर बनवते आणि मटर पनीर, पुरी आणि राईस.
ओके तर चल मग मी मार्केटमध्ये जाऊन येतो. हा फॅन घेऊन येतो.
ठीक आहे या. हा
तर मी आता घरी आलोय. हे बघा हा फॅन घेतलेला आहे ओरिएंट हाय स्पीडवाला. प्राईस सांगितलेली 3500 रुपयाला, 3200 रुपयामध्ये दिलेला आहे. तर आता ऑन करतो. हे बघा 1 2 3, 3 वरती एकदम हाय स्पीड आहे.
हा हा हा, काय थंड वाटते. मँगो आणि लिचू बघा आता फुगले, त्यांना पण हवा लागली. लिचू काय आला? मँगो. आणि स्नेहा नैवेद्य बनवतेस ना?
हो झाला झाला, आता 2 मिनिटात होईल.
झाला?
कारण आज जन्माष्टमी आहे, तर जन्माष्टमीच्या दिवशी असं चांगलं चांगलं जेवण बनवायचं असते.
हो
तुम्ही आज हे आज पण नको बोलत होते, पण मी जबरदस्ती करून बनवलेलं आहे.
हो. तर मस्तपैकी पुरी आणि खीर आहे ना, खीर, पनीर आणि राईस.
खीर, पनीर आणि राईस.
अरे वा, मस्त. एक नंबर वरती पण कसली हवा लागते फॅनची, भारी आहे.
आता टेन्शन नाही लिचू मँगोला ना.
लिची, कारण दिसतंय ना लिचूची पंख बघा कशी उडतात, त्याच्यावरूनच समजतंय. काय झालं लिचू? मँगो या साईडला आहे, मँगो. हे बघा, यांना असं खेळायला लागतो काय ना काय. आता मी हा बल्ब आणला बाहेरून, तर त्याच्यासोबत खेळणार बॉक्स सोबत. म्हणजे एवढंच फक्त ते तोडणार फक्त चोचीने.
मी काहीतरी लिचीला मागवलं.
लिचीला काहीतरी मागवलंस का? ओके ओके, तोडण्यासाठीच. हे बघा आता पूर्ण तोडून टाकणार दोघे जण. आणि बघा इथे फायनली पनीर पण झालेलं आहे.
कुकरवाला पनीर बनवा, एकदम टेस्टी बनते. हा मस्त झालंय ना?
मटर पनीर मस्त छान झालंय.
हो
आता नैवेद्य वगैरे दाखवलेलं आहे आणि आता आम्ही जेवायला बसलोत. बघा किती सुंदर डिश अशी वाटते ना, मस्तपैकी पुरी आहे आणि मटर पनीर आणि खीर.
हो. खीर
मटर थोडं जास्त.
मटर थोडी जास्त टाक, सानूला आवडते.
सानूला आवडते असा वाला.
हा छान मस्त.
दोनच मटर गेले माझ्या ह्याच्यात. जाऊ दे, दोनच गेले.
कुठे? दोनच आहे मटर हे.
दोन मटर आहेत, किती मटर आहेत?
नाही, तू मम्माला म्हणजे अजून टाकायला बोलत, दोनच टाकले मम्मानी.
<laughs>
अच्छा, संपलं ना का आणखीन घ्या. ओके, ही वाली भारी बनते ना मटर.
चल राईस नंतर घेऊ गरम गरम.
तर मस्त की स्नेहानी जेवण बनवलंय, या सर्वांनी जेवायला. मटर पनीर ही त्या दिवशी तुम्ही बनवली कुकरवाली ती आहे का?
हो हो तेच आहे. हो.
या जेवायला.
सानू कसं झालंय तू पण सांग.
अप्रतिम,
टेस्टी ना? खा.
खूपच टेस्टी, खूपच मस्त, एकदम मक्खन टाईप लागते असं म्हणजे बोलतात ना.
टेस्ट. हा काजू वगैरे टाकतो ना आपण.
काजू वगैरे टाकलेले आहेत का?
हा क्रीमी फ्लेवर आहे ते.
क्रीमी क्रीमी फ्लेवर, हा बरोबर. आणि इथे खीर बघताय तुम्ही, बघा किती सुंदर अशी झाली. तांदळाची खीर आहे ना?
हो.
अप्रतिम. हा माणूस नुसता असंच तुझी आजची खीर खाऊन खुश होईल, एवढी भारी आली आहे.
हा खूप लोकांनी माझी खीर खाल्ली तेव्हा तर बासुंदी कशी लागते टेस्टला, तसं लागते सेम.
खरंच खूप छान. तर आता मस्तपैकी आम्ही जेवण घेतलेलं आहे आणि आता आजच्या व्हिडिओमध्ये काय नवीन अपडेट तुम्हाला द्यायची होती, अपडेट ही द्यायची होती का नवीन कलेक्शन आणला होता. नवीन म्हणजे दोनच साड्या होत्या, त्या तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या, खूप डिमांडिंग होत्या.
हम्म.
तर ज्याला कोणालाही आमच्याकडनं साड्या हव्या असतील तर स्क्रीनवरती जसा आम्ही नंबर दिला आहे आणि नवीन मसालासुद्धा झाला आहे, तर ज्याला कोणालाही नवीन मसाला हवा असेल तरी पण तुम्ही ह्या नंबरवर ना व्हॉट्सअप थ्रूने आमच्याकडनं ऑर्डर करू शकताय.
हो.
आणखीन अपडेट हे पण द्यायची होती. आता एवढे दिवस 3 ते 4 दिवस झाले आमचे ब्लॉग नाही आले, का नाही आले ब्लॉग, ते रिझन पण एक होता, तो रिझन आम्ही तुम्हाला सांगितला.
मँगोचा.
मँगोमुळे आम्हाला म्हणजे काही समजतच नव्हता व्हिडिओ शूट करायचे.
म्हणजे आम्ही खूप हे झालेलो की काय झाला नाही पाहिजे बस, तेवढा आम्ही एवढा प्रयत्न करत होतो की तो लवकरात लवकर रिकवर झाला पाहिजे. तर तसं झालेलं आहे.
हा,
1-2 दिवसात एकदम परफेक्ट होईल. किती ओरडतात बघा आता.
आणि ओरडतात आता मस्त अलग अलग आवाज करतात, झोपायलाच गेले आता ते.
झोपायला ठेवलाय. हम्म.
आता बघूया आता त्यांची हेल्थ अपडेट कशी होते, काय होतोय.
हो.
आता आम्ही विचार केला का पुढे शेअर करू आम्ही काय असेल ते व्हिडिओ दाखवू.
हो हो. कारण आता अजून थोडा बरं नाही वाटत त्याला, पण आपण बघूया जर एकदम तो परत कंडिशन खराब होते तर दुसऱ्या डॉक्टरकडे पण जाऊ.
तर चला आता आपण या ब्लॉगला इथे एंड करूया. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.